नागपूर रामझुला अपघात प्रकरणामध्ये आरोपी रितिका मालूला अटक करण्यात आलेली आहे. सीआयडीकडून रितिकाला तिच्या घरून अटक करण्यात आली असून न्यायालयाने तिचा जामीन अर्जही फेटाळलाय.
पोलिसांनी तिला कस्टडी घेण्यामध्ये 6 तास उशीर केलेला होता. त्यानंतर म्हणजे तिची मेडिकल रिपोर्ट जे आहे त्यामध्ये असं समोर आलं की तिने लिकर जे आहे, अल्कोहोल आहे, ते कन्झ्युम केलेलं होतं. त्यामुळे मग याच्यामध्ये सुरुवातीला जे बेलेबल सेक्शन्स होते, त्यानंतर मग नॉन बेलेबल सेक्शन्स हे ऍड करण्यात आलेले होते व तिला कस्टडीमध्ये जेव्हा बेलेबल सेक्शन्स ऍड करण्यात आले होते, तिला कस्टडीमध्ये घेण्यात आलेलं होतं. कस्टडीमध्ये घेण्यात आल्यानंतर तिला लगेच माननीय मॅजिस्ट्रेट कोर्टाने रिलीज करण्यात आलं होतं. पण रिलीज केल्यानंतर जेव्हा मेडिकल रिपोर्टमध्ये हे समोर आलं की तिने दारू प्राशन करून तिने गाडी चालवलेली होती, त्यामुळे ह्या घटनेमध्ये जे नॉन बेलेबल सेक्शन आहे, सेक्शन 304 हे ऍड करण्यात आलेलं होतं.